तर मोठं बोलतंय नुसतं मोठं. आता चाललाय गाडी पुसायला लागला. मी म्हणलं कुठं चाललाय, तर मला म्हणतो येतो की जरा अकलूज ते फिरून, तिकडं जायचं राहिलंच. आता म्हणतो अकलूजला जाऊया, जे चल पिक्चर कुठला चालाय बघू विचारून तू जाऊया. मग कशा आयुष्य आहे दुसऱ्या गाडीला चालाय ओपनिंग करायला. आमचं एवढा लाड नाही व, पण ह्याचा वाईट वाईट लाड. आणि बारक्यापणापासूनच बोल की काय तर. होय रे, नेतोय का नाही मग?
ताईला माहित नाही रे. फोन कर की रे मग. ताई आली
होय, असं मन कुठं चालय तोंडाने सांगे होय म्हणून. होय रे, तिकडे ते आत्याचं चालू आहे, आत्या चालली आहे, भाऊजी आले ते नेहला, त्यामुळं त्यांचं त्यांचं चालू आहे. इकडं मैऱ्याचं मित्र आले तर ते त्यांचं खेळायला चालू आहे. आज रविवारी सुट्टी आहे, त्यामुळं काय जात नाही ती शाळेला. आणि हो इकडं कसा अवतार केलाय, मी इकडं बाहेर आहे तोपर्यंत. काय केलं हे, काय केलं? हा गण लावलाय काय?
गंडावलाय.
माम्याने मेहंदी काढलेली दाखवा की. नवानं मेहंदी स्वतः काढली तिच्या हातावर आणि मी इकडं काढली आणि ही तिच्या मामानं काढली आहे. कशी काढली आहे? चांगली आली का? आली
काय?
बरं थांब, मला ही करू नको. खिलारी
कर मग ताईला फोन, मग ताईला.
कसं दाखवतोय बाहुली. मग ती पण ती देत असतो बी. ए बसू नको, पडशील.
ताई थांबली नसते अरे मावशीकडे.
चल आपण तुला पेरू देते मी खायला. चल चल पेरू खायला देते, चल की.
नाही कुठं चाल सर.
सगळं बाहेर नाही चालला ती कुठं. जाऊ म्हणतोय आपण परत जाऊ.
नंदूचा ती तसलं आतलं काय गेले.
ताया ए पुरे चल की तुला पेरू देते हो. पेरू झाड केवढं मोठं आहे, थांबा तुम्हाला पण दाखवते मी. पेरू झाड केवढं मोठं आहे. आपण दोघांनीच खायचं का? थांबतो मग बघूया आपण. अयो इथं काळ्या रानाला एवढा चिखल म्हणता, आता मी घसरली असते, पडली असते. घसरताय अगो ताय हो. हो का, हे आहे पेरूचं झाड. ह्याला पेरू लागले होते, तुम्हाला दिसते का? हो का, हे पेरू. ताया चांगलं चांगलं पेरू काढ. हो, हे देऊ तुला खायला.
तू
कसं गावाकडचं वेगळंच वातावरण राहतं बा. झाडं दारातच आहे, एवढं भारी पेरू आहे तर म्हणता. छोटंसं झाड आहे पण एवढं पेरू लागले तर एवढं मस्त बघा. बघा तुम्हाला दाखवते. आणि हे आमचं असं रान आहे बघा.
तिथं आहे मंदिर देवाचं, देवीचं मंदिर आहे बरं का. आमचा देव आहे बरं का ते. मला काय कुठला देव आहे ते एवढं माहीत नाही, पण काकीनं सांगितलं होतं एक वेळेस, मग आली की दर्शन ते घेत जा म्हणत असते त्या, मग मी घेत असते. किती मस्त मस्त पेरू आहे इथं बघा. काय बाद झालं धर, परत जाताना नेऊया आपण पप्पाकडे. जाताना पप्पाला न्यायचं ना. एवढं भारी वाटतं बघा. तेवढं 2 दिवस असते तर परत तर कशाला येते माणूस. पण ह्यांचं चालू असतंय का. काय अडकलं? पप्पानं फोन केलता इथं आहे. पप्पा काय म्हणलं माहिती आहे का? इकडे ये माझ्याकडे. ए पप्पा काय म्हणलं माहिती आहे का? कवा यायचं आहे म्हणत होतं. पप्पाला सांग 2 दिवस येत नाही म्हणून सांग. म्हण की 2 दिवस येत नाही म्हणा.
2 दिवस येत नाही.
पप्पा.
पप्पा.
हा, तुम्ही काय आमची वाट बघू ना म्हणा.
तुम्ही का आमची वाट बघू नका.
आमच्या आम्ही येतो.
आमच्या आम्ही येतो.
हा, ताईचा एवढा संदेश यांच्यापर्यंत जाऊ द्या, बाकी काही नाही. आणि नाही जायचं तर आहे, उद्याच जाणार आहे. जायचं होतं भाच्याकडं, पण काय तर कारण असते, अडचण आल्यामुळं राहिले. परत जाईन एखाद दिवशी. आता नावासंग काय जात नाही, पण ह्यांच्याबरोबर जाईन. तर आली बघा मंदिराकडं, म्हणलं आली जवळ. तर आमच्या म्हणजे माहेरचा असा नियम आहे, आलं माहेरला तर ह्या देवीचं दर्शन घेतल्याशिवाय आम्हाला जाता येत नाही. आणि त्यात कसं झालं या, म्हणजे डिलिव्हरी झाल्यामुळं पूजा ती करता येत नाही. एक किती 10-12 दिवस तरी नसेल बहुतेक, त्यामुळं पूजा काही केली नाही. तर एवढं मस्त वातावरण आहे बघा. हे बघा, हे तुळशीचं झाड. मला ना तुळशीसाठी मंजुळा न्यायच्या त्या. बरं, अडचणीत जाऊ नको. तर कसं हिरवगार मस्त असं हे बघा, मागं लिंबोणीचं झाड आहे. गावाकड ती गावाकड बरं का. आता तिकडं पण आहे बघा, त्या कॅनलच्या साईडला पेरूचं झाड, ती अशी झाडं लावलेली आहे ती. आणि भोपळ्याचा वेल आहे, ती डायरेक्ट असा वर चढवलाय बघा, रामफळा झाडावर चढवलाय. बघूया आपण ह्याला भोपळा एखादा गावतोय का, कारण ही दुधी भोपळा आहे बघा, खायला पण मस्त, पण सांबर बनवताना आपल्याला त्यात लय उपयोग येतो. मी एक दिवशी सांबर केलं होतं, पण त्याला आपल्याला भोपळा काय मिळाला नव्हता, त्यामुळं भोपळा आहे का बघूया. आता ह्याला तर काय दिसेना बाबा.
वरती आहे तर पण मला काढताच येणार नाही. मैऱ्याला बोलवून मग काढून घेईन मग. मग तुमच्या गावाकडचं कसं आहे वातावरण कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण पावसाचं चिखल ती राहतो, वातावरण पण हिरवगार असं असतं. कसं बघा की झाडांना तर फुलं फुलले ते मस्तपैकी. आणि कसं असतंय या पावसा पाण्यात जास्त हाल म्हणलं तर ह्या शेळ्यांचं. एवढं टायमिंग झालंय पण बाहेर शेळ्या नाही, त्या आतमध्ये जायचे हो. त्यांना चारा नाही काय नाही. आता जरा वर्षांना म्हणजे फिरायला नेते. ती आमच्या चुलत्याच घर आहे बरं का, ह्या बाई अलीकडचं हे आमच्या चुलत्याचं घर आहे. आणि ही शेळ्या. काय झालं ग? पडली वाटतं, घसरली पेरू ती पडली तर ना इकडं. कशी पडली ग? घसरून. कसं आहे म्हणजे खिलारवाडीचं माती अशी आहे ना, त्याच्यामुळे घसरत नाही, पण हे काळ्या रानचं आहे ना. ए माझ्या साडीन पुसू नको सर, साडीन पुसायला लागली धुगी तिथं, तो तिथं बादलीत पाणी आहे तुझं, त्यामुळं पाय ती घसरते, तर सहसा बाहेर चालता येत नाही आणि घुसतो. आणि इकडं काय झाले, भुईमुग केलेला भुईमुग काढून जे राहिलेलं बी येते ते उगून आले ते बघा. त्यामुळं तरी पण तसं ठेवलंय, पण त्याला शेंगा लागते त्या का नाही त्यांना पण माहित नाही. कसा न्याय चालू बरं का भावानं बहिणीला पैसे द्यायचं, बहीण द्यायला लागली भावाला.
नाही कुठे हे ह्याला टाकलं ते डायरेक्ट कोपरा.
तुझं उद्या निघलं तर देणार नाही का नाही?
काय उद्या निघलं तर? माझी दुसरी आत्या आहे. ती आत्या होती ती मी मंडवाडीला गेल्यावर तिथं तिचं डोळ्याचं ऑपरेशन झाले, त्यामुळे तिला काही येता आलं नाही अण्णाला राखी बांधायला. ही आत्या आली बघा, ही आहे बेंबळीची, ती मंडवाडीची. मग आत्या कसं चाललंय तुझं?
दोन्ही एक.
ही आता थुरली ना आत्या मोठी आहे आणि <laughs> किती हसू यायला लागलं या.
ती आत्या.
कसं आहे बघा, वयाचं काय मर्यादा नसते, पण एकत्र आलं की असं हसू असतं बघा तोंडावर. आणि आत्या आत्या किती नाव काढत होती अगं तुझं.
हा. हा.
जागी एका दिवशी जाऊन.
हा, जाते की नवनाथाला घेऊन. मला गाडी सहन होत नाही ग.
बर हा, तिला एक कसं आहे माहिती आहे का, गाडी सहन होत नाही, म्हणजे खरंच येते ती म्हणती आणि जात नाही.
जाते आता रविवारी नवनाथाला घेऊन.
नवाला घेऊन जावय बरोबर. अण्णा कुठे गेलं ग?
ती काय तिथं.
अण्णाचं तिकडे चालू आहे स्वयंपाक, थांबा तुम्हाला दाखवते.
हम्म.
म्हणजे काकू करते ते स्वयंपाक करायचा आहे. शेपूची भाजी केली आहे आणि भाकर करायची आहे खायला तिला.
दम हे असं.
चपाती नाही.
इकडे कॉलर नीट कर.
काय म्हणतोय ग? लय ती बाहेर असतो सारखा. नाही ती कुणा तिचा त्याच्या मित्राचा बड्डे होता तिकडे गेलता, मग तिथं लय टाइम गेलं ग.